Kala Darpan news.
Chinmay Krishnadas यांच्या सुटकेसाठी तसेच बांगलादेशी हिंदूंच्या रक्षणासाठी भारत सरकारने हस्तक्षेप करावा, हिंदू राष्ट्र समन्वय समितीची हुपरी येथील आंदोलनात मागणी.
या आठवड्याभरामध्ये अनेक ठिकाणी अशा प्रकारचे आंदोलने आणि मोर्चांचं आयोजन केलं आहे.
बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याकांच्या संरक्षणासाठी कायदेशीर मार्गाने आंदोलन करणाऱ्या बांगलादेशातील इस्कॉनचे प्रमुख स्वामी चिन्मय कृष्णदास ब्रह्मचारी यांना देशद्रोहाच्या आरोपाखाली अन्याय्य अटक करण्यात आली आहे.
या मोर्चांच्या आंदोलनाच्या दोन प्रमुख मागण्या अशा आहेत. सर्वात पहिली मागणी आहे की इस्कॉनचे प्रमुख स्वामी चिन्मय कृष्णदास यांची तात्काळ मुक्तता करण्यात यावी आणि यासाठी दुसरी मागणी अशी आहे की भारत सरकारने याच्यामध्ये आता हस्तक्षेप करण्याची वेळ आहे.
ही अटक म्हणजे हिंदू अल्पसंख्याकांचे हक्क दडपण्याचा आणखी एक प्रकार आहे, याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. भारत सरकारने तातडीने पावले उचलून चिन्मय कृष्णदास ब्रह्मचारी यांची विनाअटक सुटका व्हावी आणि हिंदू अल्पसंख्याकांच्या संरक्षणासाठी तेथील सरकारला भाग पाडावे. भारताने बांगलादेशाशी असलेले सर्व संबंध तोडावेत आणि प्रसंगी सैनिकी कारवाई करण्यास मागे पुढे पाहू नये, अशी एकमुखी मागणी हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या वतीने नऊ डिसेंबर या दिवशी नेताजी सुभाषचंद्र चौक हुपरी येथे करण्यात आलेल्या आंदोलनात करण्यात आली.
या आठवड्याभरामध्ये अनेक ठिकाणी अशा प्रकारचे आंदोलने आणि मोर्चांचं आयोजन केलं आहे. या मोर्चांच्या आंदोलनाच्या दोन प्रमुख मागण्या अशा आहेत. सर्वात पहिली मागणी आहे की इस्कॉनचे प्रमुख स्वामी चिन्मय कृष्णदास यांची तात्काळ मुक्तता करण्यात यावी आणि यासाठी दुसरी मागणी अशी आहे की भारत सरकारने याच्यामध्ये आता हस्तक्षेप करण्याची वेळ आहे.
आंदोलनानंतर हुपरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रशांत तराळ आणि पोलीस निरीक्षक गजानन सणगर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे श्री अजित सुतार, श्री शिवाजी शिंगारे, श्री शिवाजी मोठे, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे श्री नितीन काकडे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे श्री सोहम हुपरे, वीर शिवा काशीद प्रतिष्ठानचे श्री निळकंठ माने, सांगवी असोसिएशनचे उपाध्यक्ष श्री दिनकरराव ससे, भाजप युवा मोर्चाचे श्री उमाजी तांबे, दुर्गवेध प्रतिष्ठानचे श्री प्रवीण पाटील, हिंदू जनजागृती समितीचे श्री किरण दुसे यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले.
या आठवड्याभरामध्ये अनेक ठिकाणी अशा प्रकारचे आंदोलने आणि मोर्चांचं आयोजन केलं आहे. या मोर्चांच्या आंदोलनाच्या दोन प्रमुख मागण्या अशा आहेत. सर्वात पहिली मागणी आहे की इस्कॉनचे प्रमुख स्वामी चिन्मय कृष्णदास यांची तात्काळ मुक्तता करण्यात यावी आणि यासाठी दुसरी मागणी अशी आहे की भारत सरकारने याच्यामध्ये आता हस्तक्षेप करण्याची वेळ आहे.
याप्रसंगी पट्टण कोडोली, रेंदाळ, तळंदगे, यळगुड येथील विविध हिंदुत्वनिष्ठ संघटनांचे प्रतिनिधी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या आठवड्याभरामध्ये अनेक ठिकाणी अशा प्रकारचे आंदोलने आणि मोर्चांचं आयोजन केलं आहे.
स्वामी चिन्मय कृष्णदास ब्रह्मचारी यांनी हिंदूंवर होणाऱ्या अन्यायाला विरोध करत शांततापूर्ण मार्गाने आपले हक्क मागितले.
या मोर्चांच्या आंदोलनाच्या दोन प्रमुख मागण्या अशा आहेत.
त्यांच्या अटकेने बांगलादेशातील हिंदूंच्या धर्मस्वातंत्र्याला गंभीर धोका निर्माण झाला आहे.
सर्वात पहिली मागणी आहे की इस्कॉनचे प्रमुख स्वामी चिन्मय कृष्णदास यांची तात्काळ मुक्तता करण्यात यावी आणि यासाठी दुसरी मागणी अशी आहे की भारत सरकारने याच्यामध्ये आता हस्तक्षेप करण्याची वेळ आहे.
हिंदूंवरील हे अत्याचार रोखले नाही तर त्याचे लोण भारतात येण्यास वेळ लागणार नाही. म्हणून हिंदूंना भारत सरकारकडून कठोर भूमिका आणि निर्णायक पावले उचलण्याची मागणी याप्रसंगी करण्यात आली आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.